कुठल्याही चमचमीत पदार्थामध्ये किंवा भाजीमध्ये कसूरी मेथी घातल्यास त्याची चव दुप्पट वाढते. परंतु ही कसूरी मेथी बाजारामध्ये बऱ्यापैकी महाग मिळते, परंतु घरच्या घरी अगदी खूपच कमी खर्चामध्ये विकतच्या सारखी कसूरी मेथी कशी तयार करायची ते आता आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी मेथीची फ्रेश जुडी घेतली आहे. मला इथे या मेथीच्या दोन गड्ड्या दहा रुपयाला मिळाल्या आहेत. सध्या बाजारामध्ये भरपूर मेथी आहे आणि खूप स्वस्त आहे. तर बघा, मेथीची फक्त आपल्याला अशा पद्धतीने पाने पाने तोडून घ्यायची आहे. त्याच्या कोवळ्या दांड्या काळ्या काहीच नाही घ्यायच्या. दोन्ही मेथीच्या गड्ड्या निवडून घेतल्यानंतर दोन वेळा पाण्याने त्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर एक सुती कापड टाकून त्यावरती ही मेथी अशा पद्धतीने पातळ पातळ अशी पसरवून घ्यायची आणि सावलीमध्येच म्हणजे घरामध्ये दोन दिवस ही मेथी सुकवून घ्यायची. उन्हामध्ये जर मेथी सुकवली तर तिचा रंग पांढरा होतो. तर बघा, घरामध्येच दोन दिवस मेथी सुकून घेतली, मस्त कुरकुरीत अशी मेथी झाली आहे आणि रंगसुद्धा खूप छान हिरवागार असा आहे. कसूरी मेथी करण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायची. स्लो गॅसवरती पाच ते सहा मिनिटे मेथी परतून घ्यायची. अशा पद्धतीने मेथी परतून घेतल्यामुळे याला मस्त असा सुगंध येतो, शिवाय मेथीचा रंगसुद्धा खूप छान होतो आणि मेथी वर्षभर टिकण्यास मदत होते. तर एक पाच ते सहा मिनिटे मीडियम गॅसवर मेथी छान गरम करून घेतली. बघा, मस्त कुरकुरीत अशी मेथी झालेली आहे. आता एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर बघा, इथे तयार आहे फक्त दहा रुपयामध्ये भरपूर अशी कसूरी मेथी. एवढी कसूरी मेथी आपण बाजारामध्ये विकत घ्यायला गेलो तर सत्तर ते ऐंशी रुपयाला मिळते. मेथी स्टोअर करण्यासाठी एक कोरडी आणि हवाबंद काचेची प्लॅस्टिकची बरणी किंवा पॉलिथिनच्या पिशवीमध्ये ही मेथी भरून ठेवू शकता, वर्षभर चांगली राहते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.